हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा, तुमची जवळची मैत्रीण. तर आज आहे नागपंचमी. आज नागपंचमी असल्याने सर्वांच्याच घरी हा पोळ्यांचा स्वयंपाक असतो. मला तर पोळी खूप आवडते. कोणाकोणाला पोळी आवडते हे कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्या घराच्या समोरच एक छोटंसं वारूळ होतं, तिथेच आम्ही पूजा करून घेतली आणि नैवेद्यासाठी पोळी, दूध, साखर, लाह्या यांचा नैवेद्य दाखवला. तर प्रत्येक ठिकाणी नैवेद्य हा वेगवेगळा असतो. कोणी दही घालतं, कोणी दूध घालतं, कोणी काही घालतं. तर आज ना मित्रांनो, खरं सांगते तुम्हाला, झोपाळ्याची खूपच आठवण येत होती. लहानपणी मी झोपाळा खूप खेळायचे. मी, माझा भाऊ, आमचे शेजारचे फ्रेंड्स, आम्ही खूप झोपाळा खेळायचो. तर लग्न झाल्यापासून तर याची मज्जाच नाही राहिली, पण आज खूप आठवण येत होती. तर तुम्हीही झोपाळा खेळला आहात का नक्की सांगा आणि तुमच्या इकडे नागपंचमी कशी साजरी केली जाते हेही नक्की सांगा. तर पूजा करत असताना बघा ही शेळी कशी मागे लागली होती. तिला ना पोळी पाहिजे होती, त्यामुळे ती खूपच माझ्या मागे लागली होती. जास्तच मागे लागली म्हणून तिला पहिला एक पोळी चारली, मग कुठेतरी ती गप्प बसली. आमच्या शेततळ्यामध्ये ना बऱ्याच दिवसापासून एक नाग होता, तर आमच्या मिस्टरांनी आज त्याला तिथून मुक्त केलं. याचा व्हिडिओ करू शकले नाही, पण ऐकून खूप छान वाटले. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का nagapanchami ही का साजरी केली जाते, केव्हा केली जाते? तर नागपंचमी ही श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरी केली जाते. आपल्या पुराणात नागदेवतांना भूमीचे, पाण्याचे, संपत्तीचे रक्षण करणारे देव मानले जाते. म्हणून या दिवशी आपण नागदेवताची पूजा केली जाते. कृषीप्रधान देशात सापाचे खूप मोठे महत्त्व आहे. शेतातील उंदीर व कीटक नाश करून ते पीक वाचवतात, म्हणून शेतकरीसुद्धा या दिवशी त्यांचे आभार मानतात आणि असंच रक्षण करावं ही प्रार्थना करतात. धार्मिक दृष्टिकोनातून भगवान विष्णूच्या शेषनागाला आणि महादेवाच्या गळ्यातील नागाला वंदन करण्याचा दिवस म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला तुम्हाला या दिवशीची खरी खरी गोष्ट माहिती आहे का मित्रांनो? वारुळाची आपण पूजा करतो, तर खरंच वारुळामध्ये नाग राहतो का? तर नाही राहत. वारुळामध्ये फक्त मुंग्याच राहतात. आपण नागाची पूजा करण्यासाठी वारुळाजवळ दूध, लाया यांसारखे वेगवेगळे पदार्थ ठेवतो, म्हणजे नैवेद्य म्हणून आपण वेगवेगळे पदार्थ ठेवतो. तर ते नाग खातो का? तर नाही. नाग हा ना दूध पितो, ना लाह्या खातो, ना शाकाहारी खातो. हे पूर्वजांना माहीत नव्हतं का? तर पूर्वजांना माहीत होतं. मुंग्या व साप वाचवण्यासाठी अशी तरबेज केली होती. पावसामुळे सापाला कुठे राहता येत नव्हते, तेव्हा कधीतरी त्याला वारुळा शेजारी किंवा एखाद्या शेतकऱ्याने पाहिलं, तेव्हापासून मराठीमध्ये म्हण रूढ झाली की आयत्या बिळावर नागोबा. खरं तर या वारुळामध्ये फक्त आणि फक्त मुंग्याच राहतात. हे फक्त मुंग्यांचंच घर आहे. ही म्हण आणून साप तिथे राहतो अशी एक पद्धत पूर्वजांनी रुजू केली. त्यामुळे तुम्ही वारुळाची पूजा करून तिथे साखर, लाह्या, दूध, दही यांसारखे पदार्थ ठेवता. खरं तर हे मुंग्यांचं आवडतं खाद्य आहे. त्याच नैवेद्याचा वापर करतात आणि बरेच दिवस वाचतात. पूर्वी पूर्वज मातीच्या नागाची पूजा करायचे. यामध्ये पण एक तथ्य आहे मित्रांनो, की पावसामुळे भिजलेल्या वारुळाच्या मातीपासून पूर्वज नाग बनवायचे व त्याची पूजा करायचे. यावेळी लोक झोपाळा खेळतात, वेगवेगळे खेळ खेळतात, पतंगही उडवतात. तर पतंग उडवू नका, कारण पतंगांच्या त्या धाग्यामुळे कित्येक प्राण्यांचे, पक्ष्यांचे जीव जातात. त्यामुळे तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी थोडे आजारी असल्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेट येत आहे आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचल्यास, जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.